मराठ्यांना कुणबी दाखले देण्यासंदर्भातल्या जीआरचा मसुदा तयार करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी आमच्याशी चर्चा केली नसल्याचा आरोप ओबीसी नेते आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी केलाय. मराठा समाजाचं सर्वेक्षण हे चुकीच्या पद्धतीनं सुरू असल्याचा आरोपही भुजबळांनी केलाय आणि त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी साधलेला संवाद पाहूया.
त्याच्या प्रमुखांनी हा निर्णय थेट घेतला. या सगळ्या घडामोडीच्या दरम्यान एकनाथ शिंदे हे एकमेव नेते समोर दिसत होते, ना उपमुख्यमंत्री अजित पवार दिसत होते, ना फडणवीस दिसत होते आणि तुमची विधानंही भलेही येत होती, पण सर्वस्वी हे निर्णय शिंदेंनी घेतलेले आहेत, त्यामुळे त्याचं क्रेडिटही शिंदे घेत आहेत आणि आता जी तुमची टीका आहे तीही त्यांच्यावर जाते.
कोणी केलं आहे, काय केलं आहे, पण ते तुम्ही तुम्हीच सांगितलं की प्रथम दर्शनी शिंदेच दिसत आहेत पुढे आणि मुख्यमंत्रीच सगळे निर्णय घेत असतात ना शेवटी. मग त्यांनी कोणाला विचारलं, काय विचारलं याची मला काय कल्पना नाही, पण ते नुसतं विचारलं असेल किंवा न विचारलं असेल, पण निर्णय हे आम्हाला पटत नाहीत एवढं मात्र. कारण यापूर्वीच्या चार आयोगाने सांगितलं की मराठा समाज हा मागास नाही, तो सामाजिकदृष्ट्या मागास असला पाहिजे, तो मागास नाही. सुप्रीम कोर्टाने तेच सांगितलं, गायकवाड कमिशनच्या ज्या अहवाल फेटाळताना तेच सांगितलं. तुम्ही आता अचानक जे आहेत खोटे नाटे रेकॉर्ड तयार के केले जात आहेत, जे कुणबी नाहीत त्याच्या जिथे फक्त मराठा लिहिलेलं आहे तिकडे कुणबी असं लिहिलं जात आहे, धडाधड धडाधड धडा. आता सुद्धा जे सर्वेक्षण चालू आहे तसंच चाललेलं आहे. त्याच्यासाठी ते काय सांगायचं आपण, घर असलं तरी सांगायचं माझं घर नाही आहे, शिक्षण असलं तरी मी शिकलेलो नाही आहे, चांगले पैसे असेल, गाडी आहे समोर तरी सांगायचं मी घरी, आणि ते सांगेल ते लिहून घ्यायचं आहे, त्याला प्रत्यवाय करायचा नाही अधिकाऱ्याने.
नाही, पण ह्या सगळ्या सगळ्या घडामोडीमुळे मुळात प्रश्न उपस्थित राहतो. तुम्ही जो म्हटलात की या सर्वेक्षणांचा मुद्दा,
आता हे बघा, हे अक्षर जे आहे हे अक्षर कसं आहे आणि कुणबी लिहिलेलं अक्षर कसं आहे, नेहमीचं अक्षर कसं आहे, मराठा कुणबी लिहिलेलं अक्षर कसं आहे,
वेगळी शाई पण दिसते.
वेगळी शाई दिसतंय, वेगळं अक्षर दिसतंय, आडनाव भोसले आहे, हां, आणि मराठी कुणबी, आता मराठा कुणबी नाही, परत ते मराठी कुणबी करून ठेवलं आहे. म्हणजे काही करून कुणबी म्हणा आणि आरक्षण द्या.
पण मग या सगळ्या घडामोडीमध्ये आता काल
हे पाप आहे हे सगळं.
बरोबर आहे भुजबळ साहेब, प्रश्न उपस्थित होतो. काल अजितदादा तुमच्या भूमिकेच्या संदर्भात असं म्हणले की आम्ही तुमच्याशी चर्चा करू, मग नेमकं काय? कारण की शेवटी पॉलिटिकल पार्टी तुमचा अजेंडा काय आहे?
मला काय, माझा काय अजेंडा, माझा अजेंडा फक्त ओबीसीचं आरक्षण वाचवणं हा माझा अजेंडा आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश Sagar Kulkarni, Zee media, Mumbai.